तुझको तो देखो तो जी घबराता है, तुझको तो देखो तो जी घबराता है, देख के तुझको दिल को मेरे चैन आता है, देख के तुझको दिल को मेरे चैन आता है. ओ बाबड्या, अरे काय करू राहिला तिथं? बाबड्या, काय करतो तो इथं?
अरे शांत, कामाला आलो इथं.
हा का?
हा.
अरे आई,
हे भेंड्या तोडायला रोज नाही आता कामाला इथं.
अरे येड्या, आज तो बर्थडे आहे तर तू लोकांचे कामच करतो का?
अरे पैसे नव्हते भाऊ, तेव्हा आलोय कामाला.
पैसे नव्हते का?
मग.
मला तो राजा आहे का, त्याने सांगितलं.
हा.
मला म्हटलं, अरे तू तो मित्र नाही का तो बाबड्या, त्याचा बर्थडे शांताबाई.
हा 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 हा. काय आता मला सांगता यायचं नाही बरं का, माया काय ध्यानात आहे का नाही काय रे बड्डे.
त्या आई बापाच्या ध्यानात नाही, तुझ्या ध्यानात नाही काय तो बर्थडे आहे का काय? हा.
तो पाहिली काय जन्मतारीख मापले ओली?
पाहिली म्हणून तर आले ना येड्या.
हा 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 हा, हाय हाय.
मग अन काय आणायचं गिफ्ट तुला?
काय आणि ते सांग ना.
काय आणू तू सांग.
हा.
तू ज्या म्हणशील ते तुला गिफ्ट आज, कारण जन्मात वर्षातून एकदाच बर्थडे येतो.
मला एवढा मोठा केक आण.
केक घेईन, कपडे घेईन, सगळं काय घेईन मी तुला.
हा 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 हा.
या काय चिप्साचा पुडा आणला, म्हणलं तो तोंड आहे ना थोडं गोडचं खारट करावा.
अय ते नको, दुसरा आण.
हे थोडं खाय रे, अरे थोडं खाय.
ए नको मला, तुला माहिती आहे मला गिफ्ट काय लागत आहे.
काय लागत रे तुला गिफ्ट?
हा.
काय लागत? लग्न आपल्या दोघांचं?
हा. हा.
बाई, आणि म्हणूनच तू या घेऊन येतो काय?
आणि मग झाले ना 4 वर्षाला घेऊन भेटतोय मी, माहिती का? हा.
अरे एवढं तू ना मन दुखायला नको बर का, पण मला ना राहतच नाही. तू एवढ्या दिवसाचा पडलेला, तू अर्ध वय झालं, माझं वय कुठं, तुझं वय कुठं?
तू आहे वय का काय? तू काय लहान आहेस काय, लेकरू आहेस काय पाळण्यातलं?
पण मी किती जवान आहे अजून.
हा तू जवान मैं कितने जवान दिखती हूँ.
मग बरे खाय, जाऊन दे.
ते नको हो, एक काम कर, आपल्या दोघांचं लग्न कर ना आता.
हा
तू हे फारकत झालेली हो, मी आहे असाच आहे.
आणि तू माझ्यावर टपण डाळू नये का?
मग
हा, म्हणून तू साय गावात माझ्या डिंडोरा पिटावला काय शांताबाई संग लग्न?
सगळ्या गावात सांगितलंय मी आहे बी.
अरे तू माई कमून चव घातली बाबड्या, कमून.
कर ना माझ्या संग मग लग्न.
मग मला विचार तर करावा लागेल ना तुझ्या संग लग्न करायचा.
ते कवा विचार करती? हा हे पाय, हे हार हो, हे दोन हार.
हा. हम्म.
अबे मंडुळ्या घेऊन हिंडतोय मी नुसता तो नावानी हो.
बाई, माझ्या नावाने
हा मग आता काय काय मसनात गावऱ्या गेल्यावर माझ्या संग लग्न करते का तू?
काय मीच पाडले होते का? बाकीच्या बाया नाही दिसल्या का तुला गावच्या?
अरे तुला आवडतीस मला पहिल्यापासून.
मग काय माहित एवढं आवडायला तुला?
चांगलीस, तुला भारी दिसतीस.
आता तर म्हणलं ते काय नाही म्हणून.
कवा म्हणलोय?
बरं जाऊन दे, हे खाय थोडं, तो बर्थडे.
हा अरे ते नंतर खाईन मी.
अरे तुला पेढा घालायचा होता, पण तुला माहिती खेड्यापाड्यात काय पेढे फिडे काय भेटत नसते, सिटी ठिकाणी भेटत ते.
मग हा मग आणायचं ना जाऊन गाडीवर.
अरे केक आणि म्हणलं ना.
जरे काय.
नको नको.
अरे करे मी लग्न.
अरे ते उन्हाचं ते होत- मळमळ होती त्यांनी.
अरे बाबा, बर्थडे प्रेमा खातीर घालत माणूस. माझा किती जीव आहे तुझ्या, तुला माहित नाही का? तुम्ही इथं इथं.
असं का?
हा.
मिलो न तुमको हम घबराए, मिले जो आग चुराए, हमें क्या हो गया है, हमें क्या हो गया है. मिलो न तुमको हम घबराए, मिले जो आग चुराए, हमें क्या हो गया है, हमें क्या हो गया है. उठ शांती, चाल तिकडे.
येतं खाई ना बाबा, बर्थडे ना.
चाल ना तिकडे.
तिकडं कुठं नेतो लग्न?
अरे ते नको, मळमळ होती त्यांनी.
अरे लग्न नाही झालं, काय नाही झालं, तिकडं कुठं नेतो मला?
चाल ना तिकडं.
पण नेमकं कुठं?
जाऊ तिकडे, आडुशाला बोलू.
तुला तर काय माणूस दिसतो.
इकडं कुणी पाहिन बिन इथं.
म्हणजे आपल्याला काय भीती कोणाची?
मग?
कर नाही त्याला डर काय लावून, झालं नाही गेलं नाही कुठं काही शकलं नाही.
लोकं येत जात येत बघा आपल्याकडे आयला म्हणजे काय यांचं लपडायचं का काय काय नु?
तुला माहिती मी लोकाला भेट नसते शांताबाई.
लग्नाच्या आधीच. हा?
लोकाला भेट नाही. तुला बाहेर आहे का? तुला ऐकू नाही येत का रे?
मला थोडं थोडं असं वाटतं जरा.
बाई, मग करू का नको लग्न तुझ्या संग?
कर ना.
मला तर डाऊटच येऊ राहिला भोवती.
येते का?
कुठं?
तिकडं आड साईडला.
आणि तिकडं काय करायचं?
तिकडे जाऊ ना, तिकडे गप्पा मारू, इकडे कुणी पाहिजे.
दरे खाय मग प्रेमा.
नको नको.
काय मिळालं?
अरे ते मळमळ होती मला.
तुझा बर्थडे बघा, मी नाराज होईना मग जाऊ दे, मला लग्नच नाही करायचं.
नाही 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 नाही. तबाय, अरे असं नको करू. ए, शांती आहे.
नाही करणार मी लग्न.
तबाय.
तू माझ्या हातचं खाय ना म्हणलं, तू काय माणूस खाय रे?
नंतर खाईन ना.
खाय ना, प्रेमान देते तर.
बाजूला.
हा शर्ट लय भारी घातला होता.
तुला आवडीच आहे ना.
हा का? एक मोबाईल मला दे ना मग यातला.
घे ना.
तो बर्थडे हा.
घे घे घे.
भारी घेऊ ना.
हा घे.
हा, याच्यात बॅलन्स बिलन्स मारीत जाशील ना?
हा, मारीन ना.
आपले मस्त कॉन्टॅक्ट होत जाते.
हा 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 हा.
आहे का नाही?
हा.
लय घाम आला रे तुला उन्हाची.
कष्ट करावं लागत आहे, शांती.
हा, तू तर काय नोकरी लागला नाही, काय शाळा शिकला नाही, अडाणी भोपळा आणि माझ्या संग लग्न करते काय, माझ्या संग लग्न करते काय?
चल बटे, आपण ह्या इकडे जाऊन बसू सावलीला.
हा बाबा, लय ऊन ताण झालं रे.
गाणे म्हणू इकडच.
हा.
आणि म्हण बरं तू गाणं.
आता कोणचं गाणं म्हणू मी?
म्हणा कोणतं तरी. तर अरे उभी राही ना, कटाळी का काय लगेच खाली बसायला?
अरे कटाळी नाही कुठे. तुम्हें अपना बनाने की कसम खाई है, खाई है, मेरी नस नस में तू लगू समाई समाई है, तुम्हें अपना बनाने की कसम खाई है, खाई है.
आयो. आयो. I, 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 आता नको. आयो.
लय
आईला चांगलीच रंगत आलीस राव तू हा.
एवढं कोण घाबरवतो मला?
लय मूड मध्ये आली ना.
म्हणजे मी बाय असून मी नाही भेटत तुम्हाला भेटतो का?
अरे कुणी ये येत जात बघा ते.
आपण
असं सगळ्या गावभर बाबा होईल ना आपल्यावाला.
होऊन दे ना झालं तर आपण कुठं काय करतो, लग्नच करायचं म्हणजे भीतीच कोणाची आपल्याला?
जाग झालंय सारं गाव, जाग झालंय सारं गाव, तांबड फुटाया लागलं, तुझी खागर नळाला लाव, पाणी सुटाया लागलं.
तुझी घागर नळाला लावू, पाणी सुटाया लागलं. तुझी घागर नळाला लावू, पाणी सुटाया लागलं.
ऐक ना बाबड्या.
बोल ना.
पण आपल्या दोघांचं लग्न झालं ना, तुम्हाला असं फ्री सोडशील ना रे गाणं?
हा. हा, मग आपण आई ना लय मजा करतो आपण. नुसतं रातभर आणि दिवसभर नुसतं गाणंच म्हणत जातो, हो.
प्रेमाचा माणूस भेटला का?
हा, चल शांती आहे त्या तिकडं.
कुठं?
आता आपण नुसती मजा करायची.
मज्जा.
या इथं जायचं, त्या तिथं जायचं, त्या तिथं जायचं, या इथं जायचं, हो.
गाणं म्हणणं, मेहंदी लगा के रखना.
पैसे ना आता. I, I, I. बरं वाटत अशी खाय की नाही शांती?
मला पण लय असं मन मोकळं पाहिजे बुवा असं.
आहे ना?
असं डिप्रेशन आणि दबाव नाही आणि ते मला नाही जमत ते.
मोकळं मोकळं लागत तुला.
मोकळं मोकळं लागत.
नुसतं मोकळं मोकळं लागत आहे. आई ना, हा?
लय नवरा असंच पाहिजे आता.
हा.
नका का नसला ना पैसे, पैशाचं काय घेऊन बसला, प्रेम लागत प्रेम.
शांती.
असं धाक धोका नाही पाहिजे, असं डिप्रेशन येतं, असं लगेच छातीवर नाही का दडपण येतं भाऊ मला.
लयच मूडवर आली रे आज तू.
मूड अजून लग्न व्हायचं व्हायचं अजून. हे गाणं म्हण ना, मेहंदी लगा के रखना.
मेहंदी लगा के रखना, डोली सजा के रखना, आए हैं गोरी अपने. पुढं म्हण ना.
ये दिल में दबा के रखना, मेहंदी लगा के रखना,
ना. डोली सजा के रखना.
लेने आए तुझे गोरी. काय रे ते मला येत नाही बाबा.
मला येत नाही ना ते. तसं नाही, असं शब्द आहे तो.
हा.
मेहंदी लगा के रखना, डोली सजा के रखना, आए हैं गोरी अपने.
दिल में दबाए रखना.
हा.
मेहंदी लगा के रखना. असे भारी भारी गाणे येते भो बाबड्या मला.
हा.
मी ना शिकले होते बरं का, पण कधी कधी डोक्यात नाही राहते, टेन्शन नाही. अरे आता आपलं लग्न पक्क ठरलं.
आता टेन्शन घ्यायचं नाही.
नाही घेणार बाबा, पण तू काम धंदा करीत जाय, मला पैसा पाणी देत जाय.
दे ना.
खर्चायला नाही तर लवकर माग मला परत.
काय पैशाच्याच मागची का काय काय नाही.
अरे येड्या, मग घरात काय खायचं का, शेण खायचं का?
मग ए, तसं नको रे बोलत जातो काही बी वगळवाणी.
मग नाही तर लावशील परत दुसऱ्या माग, तिसरा पाहिला.
नाही नाही, तिसरा नको बघू, मी आहे ना आता भाकट हो.
मग धंदा कटे.
हा, धाकट आहे हो. अरे वा. अरे. चालते का मग?
कुठं?
चल ना आता घरी.
आणि पांढरे केस बिस कर बर का लग्नात, चांगलं दिसलं पाहिजे टकाटक.
पांढरे करू का काळे करू?
हा, सॉरी सॉरी सॉरी, काळे काळे केस कर, काळे कर, मस्त फेशियल कर नाही का, भारी दिसते.
हा काळे काळे, हा. हा. करेन ना भारी प्रेशर हो.
हा, प्रेशर फेशियल.
अरे मला इंग्लिश नाही येत.
हा.
पण मी काय म्हणतो तुला शांती आहे.
हा.
अरे कवर गळ्यात घालून गबल्यात घालून हिंडू मी हे, हो.
अरे एखादं मंदिर बिंदिर पाहू.
हा.
चारेचा बांबूचा मंडप टाकून घेऊ करून लग्न. आता कवर राहू बाबा मी तर तशी, सांग बरं. हे झालेलं आहे मा घटस्फोट म्हणून घालावं लागत जगाचे लाज काज. नवरा पण आहे ना मा असा बेवडा रे बाबड्या, म्हणून त्याला घटस्फोट दिला मी.
हा.
काय करू मग सांग बरं.
बरोबर आहे, बरोबर आहे.
म्हणून तुला गाठलं मी.
ए, काकडी खाती का ग?
आता ते काय घालतो मला काकडी?
खाय ना काकडी.
चवणा जाऊ.
हा. शांती आहे.
हो.
हे बघ, मी कसा राहतोय पाहिलंस ना तो?
हा, मस्त राहतो भाऊ.
हा.
टेन्शन फिन्शन काहीच घेत नाही. आणि लोक लोक नुसतं पैसे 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 करतेत. हा, जरी काम केलं ना तरी माणसाने कसं आहे बाबड्या, हसून खेळून राहिलं पाहिजे.
हा, टवटवी चेहरा बिहारा एकदम हो.
मग टवटवी.
मी कसा खाऊन पिऊन कसं पोचलोय.
तगडा आहे, टेन्शन नाही घ्यायचं भाऊ.
मग, हा.
पैशाच्या मागं नाही पळायचं कधी. किती काम असू दे, कायम फ्रेश मूड राहायला पाहिजे.
बरोबर आहे ना?
आहे का नाही का?
फूलों सा चेहरा तेरा, कलियों की मुस्कान है, रंग तेरा देख के, रूप तेरा देख के कुदरत भी हैरान है. रंग तेरा देख के, रूप तेरा देख के कुदरत भी हैरान है.
के जैसी आंखें है तेरी, बुलबुल कहती तू तो झलक चांदनी, चांद सितारोंगे मैं बैंड बजाऊंगे.
आहा. शांती.
हम्म.
चल, स्टँडवर जाऊ आपण.
स्टँड कशाला नाही तुम्हाला तिथं चव घालायला?
आपण असेच असेच गाणे म्हणून ना तिथं लय पैसे भेटतील, आपला बिझनेस वाढून तिथे बी.
आता ते बिझनेस करायचं का?
हा, मग त्याला काय होतंय?
आणि त्या धमक नाही काम धाम करायची.
आपण येडे वाकडे गाणे जरी म्हणलो ना तरी आपल्याला लय लोक पैसे देतील, माहिती का?
हा. हा, ते खरंय. अर्धे येडेवाकडे जरी म्हणलं तर देतेतच लोक पैसे.
हा, मग.
बरोबर आहे. ते माझी जोडी जमली बर का.
जमली का?
हा, लय फेमस हो आपण दोघं, लय व्हायरल हो.
हे कवर ठेवा आता हे.
वादा करते तुला. हा, वादा मन, वादाचं गाणं एक मला.
वादा न तो सुवादा न तो, तेरी चढ़ती जवानी तड़पे, तुम्ही नमो वादा न तोड, तुम्ही नमो वादा न तोड, तेरी चढ़ती जवानी तड़पे, तुम्ही नमो वादा न तो सुवादा न तो वादा न तोड. वादा कर ले साजना, तेरे बिना मैं न रहूं, मेरे बिना तू न रहे, होंगे जुदा, ये वादा रहा ना होंगे जुदा, ये वादा रहा. डाडान डाडान डन डाडान डाडान डन डाडान डाडान. वादा कर ले साजना, तेरे बिना मैं न रहूं, मेरे बिना तू न रहे, होंगे जुदा, ये वादा रहा ना होंगे जुदा, ये वादा रहा.
बड्या.
औ.
तू काही पण म्हण भो, लय भारी गाणे म्हणतो. मला तू लय आवडायला लागला बुवा आता.
लागला आवडायला?
लय आवडायला लागला. माझ्या मनात पहिल्यापासून होता बरं का तू.
हा.
पण मी तुला काही सांगितली नाही गोष्ट.
असं ना?
हा.
मग आता काय करायचं?
काही नाही, आता लग्न फिग्न करू मस्त झकास.
हा.
आहे का नाही?
चालते का मग?
चलू ना.
मंदिरात जाऊ ना तिकडं.
हा, आहे इथंच मंदिर आहे.
हा, चाल.
तेच हार घालू.
हा, चांगल्या कामाला कशाला उशीर आहे की नाही?
हा.
शांती, हे बघ, मी काय म्हणतो तुला.
हा.
पण तुला एक पोरगी येणार आहे पहिली, पहिल्या नवऱ्याची त्या.
हाय ना पहिल्या नवऱ्याची पोरगी बाबा.
हा, ती काही म्हणायची नाही ना?
अरे, ती ना काहीच म्हणत नाही.
हा.
कारण तिला माहिती आहे, आपल्या आईचा आपल्या बापासून घटस्फोट झालेला आहे.
हा. हा, हा.
आपली आई तरी बिचारी कवर आहे खरी ना, सांग बरं.
हा हा कवर अशी राहीन बुवा, हा.
कवर अशी राहीन, लोक नाव ठेवते नाही का?
हा, हा, हा.
त्याच्यापेक्षा दुसरं लग्न केलं का त्याच संग तरी संसार बसवायचा नाही का?
हा हा
तिला माहिती आहे आपण भेटतो, ती काहीच म्हणणार नाही माही पोरगी.
राजी होईन ना?
हा, होईन राजी मग.
चाल मग.
तिला सगळं माहिती आहे आपण भेटतो.
असं ना?
हा, तुला आहे ना पुढचं लग्न करावं लागन बरं का पण.
तो वाल्या पोरीचं का?
हा, मायवाल्या पुढचं तुला लग्न करावं लागन.
हे बघ शांती, पण माया आहे ना, माया नावावर बँकेत आहेत ना 26,500 रुपये आहेत.
हा. हा. हा का?
हा.
अरे, आजकाल तरी पुरीला कोणचे पैसे लागत आहेत लग्नाला?
हा, ते खरं आहे म्हणायला, हुंड्या बंदी झालेली आहे आता, आहे की नाही?
हा, हुंडा बंद आहे.
हा, हा.
आजकाल कोण नाही काही घेत.
घेऊन जाते ऑटोमॅटिक. आता काय पोरांना बी पोरी भेटत नाही जाऊ.
त्याच्यामुळे तेच तिकडूनच जे पोरांचे घरचे असतात का, तेच लग्न करतात मोठ्या थाटामाटात.
हा. जमन जमन.
माहितीये का?
चालन हा.
तू नको टेन्शन घेऊ.
ए, चाल मग, आपण तिकडेच बर्थडे साजरा करू, पार्टी करू भाऊ.
हा, हॉटेलमध्ये तिथं.
चल, आणि तो पुरीला घे बर का, तिला बी घे.
कारण ती पण खुश होईल नाही का?
तिचं नाव काय आहे?
निकिता नाव आहे माझ्या पोरीचं.
निकिता आहे का?
हा.
काय नाही, चालतंय, चल.
ध्यानात ठेव, निकिता.
हा हा, चल.
तुला काय म्हणत जाईल? पप्पा.
मला का?
मग कोणाला का लोकाला म्हणून का?
मग तू म्हणशील का ती म्हणीन?
आणि माझ्या तोंडात तोंडात हा ना आता तू माझ्या.
बरं चल चल, हाताला धर.
हा.
अन हाताला धरलं या, या येडीने हाताला धरलं या, हाताला धरलं या, या येडीने हाताला धरलं या, हाताला धरलं या म्हणून ते लगीन ठरलं या, हाताला धरलं या म्हणून ते लगीन ठरलं या. हिला भरलं निहार पिस, हे पाहिना रातन दिस, हिला भरलं निहार पिस, हे पाहिना रातन दिस, साडी सोडून इजार नेस, साडी सोडून इजार नेस, हुंडे घेऊन मोकळे केस, हुंडे घेऊन मोकळे केस.
अरे, तू हे काय गाणं म्हणतो, साडी सोडून इजार नेस, हे काय असं
मग आता तेच करायचं आता. तू आपलं लग्न झालं का दोघाचं, तो हे साडी काढायची. पण ते काय म्हणतात ना, ती जरा पॅन्ट साजरा घालायचा आपण. पोहायची अशा टोपी तुला बी आहे, मला बी आहे. हिंडायला जाऊ हो, भारी.
येडं राहिलं ग.
हा, ब्रिजवर जाऊ आपण, ब्रिजवर.
हा, काय आला पवायला, स्विमिंग स्विमिंग.
हा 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 हा.
चल.
चल. ए, शांती.
हा.
तुळस भेटली आपल्याला.
अरे, आपल्याला सात फेरे घ्यायला, सात फेरे काय.
अगं, आताच नको घालूस फेरे. थांब. काय शांती, अगं आईला आताच नको घालू फेरे, लग्न झाल्यावर फेरे घालू ए.
अरे, ये ना. ये, ये, ये.
तो आईला, अरे आताच नको घालू ए, चल.
आता काय, अरे पडलं ना मी बाबड्या.
चांगलं तर मध्ये मध्ये खुट्याला गुतलाय.
तुला तर काय झाली लग्नाची.
चाल, नंतर नंतर. आता बड्डे तर साजरा करू ना आधी.
नंतर कधी? आधी फेरे घे.
अरे, बड्डे साजरा करू, चल.
मग.
फूल मांगू ना बहार मांगू, मैं तो सजन तेरा प्यार मांगू, फूल मांगू ना तो
आयो. लग्न झाल्यावर आता.
काय मम्मी, काय करू राहिली?
काय करत निकिता? काय नाही अगं, तिकडे गेलं ते बाबड्याचा आज बर्थडे.
हवे happy birthday.
Happy birthday.
माझं नाही आहे, तुम्ही thank you म्हणायचं असतं.
असं का?
हा, Happy birthday.
मला कुठे येत ते? Thank you.
ऐक ना निकिता,
ए अगं, पण हे हार का बरं असे 4 वर्षापासून बघत आहे, हारच घालून फिरत होती.
अगं म्हणलं नाही का तुझ्या पप्पाने डिवोर्स दिला, जगाच्या लाजा काजा मला हे भेटला, म्हणलं चला आपण करू लग्न.
हा. काय जगाच्या लाज काच भेटलं म्हणजे?
हा म्हणजे नाही का त्या पप्पाने मला सोडून दिलेलं नाही का पहिलंच लोक.
मग आता तुला लग्न करायचं वय?
अगं येडे, मग तुला पप्पा होते ना कन्यादानला आयते वैते,
अगं माझं सोडून तू तू तुझं लग्न करायचं म्हणते का?
तुझं होईन माझं होईन दोघीचं होईन. निकिता अशी काय येड्यान करते का तू? हा
अगं पण माझं वय लग्नाचं तुझं काही वय राहिलं का? हे पांढरं झालं ना.
अगं अगं व्हायचं ते सोडून उद्या जर पाहुणे जर आले म्हणते तिला बाप नाही आहे, चव जाई ना, सांग बरं जाईन का नाही चव?
उलटे असं बाप असल्यावर चव जाईन, तुझा बाप नसल्यावर चव जाईन.
अगं अगं मला लय जीव लावित होते माहितीये का?
हा.
तू तस नको करू, तू एकदा हा म्हण, तुला पण लय जीव लावीन ते लेकरासारखं एकदम पोटच्या लेकरावर जपन तुला ते वाबड्या, माहिती का? माझा एवढा विश्वास आहे त्याच्यावर.
अगं बाई, माझं लग्नाचं वय झालं, आधी मा कर, मग तू काय करायचं तुला ते करत बस.
तुझं लग्न असं हाय फाय करणार आहे माहितीये का तुला? भारी लग्न करणार.
ह्याच्याकडे काय हाय फाय, हेच कसं घाली ते पॅन्ट आणि शर्ट आणि ते 4 वर्षापासून ह्यो हार टांगलेला आहे गळ्यात.
हे बघ निकिता, मनातून प्रेम पाहिजे माहितीये का?
हा ना, चांगलंच प्रेम करायला लागली तू. प्रेम मी करायला पाहिजे नव्हतं का तू करायला पाहिजे नव्हतं? मी वाईट वळणावर जायला पाहिजे नव्हते ना, आणि तूच चालली बाबड्या माग.
अगं पण मी तुला संस्कार तसे दिलेले आहे म्हणून तू वाईट नाही झाली माहितीये तुला? मला नवऱ्याने मला घटस्फोट झाला म्हणून त्याच्या भेना मी ह्या दुसरा पटवला बाबड्या, आणि आता आम्ही लग्न
अगं पण मला संस्कार देऊन तुझे संस्कार कुठे गेले?
माझे संस्कार मी धुळीला मिळवले, आता मला नाही लागत ते संस्कार फिंस्कार, समजलं ना? लय इज्जत जपली मी तू माग, आता नाही जपायची मला.
तिला घेणं लग्नाला.
अगं बाई, पण ह्यो सापडला होता का असा?
चांगलं आहे कसं का असं ना, बरं नसल्यापेक्षा मला.
बघितलं का, नसल्यापेक्षा म्हणते तुम्हाला.
मला मी लय आवडतो तिला.
मग
तुपल्या आहे का मग आपल्या बळच मागा लागली. हा.
ते टोपी सांभाळ, टोपी.
हाय हाय.
आता पप्पा म्हणत जा त्यांना.
हा, मग का डॅड म्हणशील?
काय
Dad dad dad
म्हणता तरी येतं का? डॅड डॅड असतं ते, डॅड.
dad
हा काय टोंगण काय याला
dad dad dad.
बरं बरं माझ्यासाठी एकदा पप्पा म्हणला ना किता.
डॅड. बरं बाई म्हणते तुझ्यासाठी, तू तरी कवर तुझं तरुण पण वाळ्या घालती.
काय म्हणली?
पप्पा म्हणली बा, पाहिलं का मी काय म्हणलं बाबड्या?
बरोबर आहे ना?
हा माहिती एक तुला ऍक्सेप्ट करेन म्हणून मला विश्वास आहे.
हा हा हा.
एक्सेप्ट असत ते.
हा मला विश्वास आहे माझ्या लेकीवर. किती चांगलं आहे मा पिल्लू.
आयो. काय?
दोघांना दिला. चला आता हॉटेलमध्ये जायचं आपल्याला पार्टीला.
चाल पुढं. हा, चाल.
पार्टी?
हा.
हा.
बर्थडेची?
ते पप्पा देऊ राहिले पार्टी.
हा.
हा का?
हा.
चालेल.
ए, मग काय म्हणली होतीस तू? देते म्हणली होतीस ना?
काय पार्टी?
हा.
हा, तुम्ही द्या ना.
चाल, आहेत मग बॅग.
तुमच्या दोघातच ताळमेळ आहे का? अहो, लग्न आधीच अशी भांडणं करायला लागले, लग्नानंतर काय व्हायचं? माझ्याकडून जरा अक्कल घ्या तुम्ही दोघं विकत.
मग घेऊ ना.
अहो, पुरीचं मला असं भांडत नका ना जाऊ. येड म्हणे काय करता हो तुम्ही?
तू आता अशीच मला हिसपूस करायला लागली, पुढे कशी करायची तुम्हाला शांती?
दणका टाकीन मी दणका.
अजिबातच ताळमेळ नाही दिसत मला, नाही वाटत जमन म्हणून तुमचं.
आमचं जमन दोघांचं आहे ना.
जमन का ग?
मग जमन ना मग.
जमन.
अहो, जमन ना जमन, पण टिकन का?
आम्ही टिकून राहू दोघं पण, तो लग्न करून देऊ, मग कोण राहीन? टिकोबा टिकली, टिकोबा टिकली.
हा. मग दोघंच राहतो ना आम्ही घरात.
हा.
रात दिवस आम्ही दोघंच संगत.
तो मला, मी त्याला.
हा.
आहे का नाही बाबड्या?
मग बघ किती फिदा आहे तुपल्या आपल्यावर.
आता
हा, ती टोपी सांभाळा तुमची.
आहे का? आता गाडीवर जाऊ आपण भुर. चल.
चला बड्डेला आता.
धीरे धीरे प्यार को बढ़ाना है, हाथ से गुजर जाना है, हाथ से गुजर जाना है.
कशाने कशाने? बच के कहा जाएगा, खुशी लौट आएगी.
जाएगी.
डा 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 डा, ला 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 ला. धीरे धीरे प्यार को बढ़ाना है, हद से गुजर जाना है. चाल.
जमला.